अण्णा राम राम. आता नरसोबाच्या वाडीला अभिषेक घालून आलो, ही घ्या प्रसाद आणि पाहुण्याला पण द्या मागे. हा, तुमचं सगळं काम ओके होणार आहे आता. हा चला येऊ का? आशीर्वाद राहू द्या बरं का. हा.
कवा यायचा कवा यायचा कवा यायचा.
काय लावलंयस रे कवा यायचं कवा यायचं? आजवर कवा यायची कवा यायची करत होतास.
आयला पम्या, मला काय वाटतं माहिती का, त्या दिवशी याला काय मी खवळली नाही का, तेव्हापासून आता सगळंच बिघडलंय.
हा. काय पोट बिघडले?
वाट नाही रे, ह्याचं वागणं बिघडलंय, वागणं.
हा.
आता मला काय वाटतं माहिती आहे का, त्याला GFची नाही BFची गरज आहे.
हा.
सच्या लय अनिल असं चाटरपणा केला तर.
तू एवढी वाट कोणाची बघतोय र?
दिप्या, खरं खरं सांगायचं बरं का, तुला कोणी काय केलं तर नाही ना? म्हणजे असं करणी बिरणी याड लावलं वगैरे.
हा.
मला आता पत्र फक्त माझ्या कामिनीच येड केलं या.
अरे मग आजवर तुला कामिनी येड केलंय ना, मग तू एवढी कामिनीची वाट बघायला पाहिजे होतीस. मग आज एवढी वाट बघतोयस कोणाची?
गण्याची. हो गण्याची. अरे 4 दिवस झाले तो दत्ताला अभिषेक आला गेला तिकडेच आहे अजून. ते एकदा कधी येतोय आणि मला गुड न्यूज देतोय असं झालंय बघ.
काले काले भारे.
ए थांब थांब,
राम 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 राम.
अरे कुठं आहे तू?
अरे अभिषेक घाला गेल तू तुझ्या नावचा घातला अभिषेक पण घातला आणि दक्षिणा पण ठेवली मोजून.
घातला नाही मग अभिषेक?
100% तुझं काम ओके होते आता. चांगल्या मार्काने 12वी पास आणि सगळी कामं मार्गी लागते. आणि चांगल्या मार्कानं चपल्या काढा परसाद घ्यायच्या आधी. रीत भात का आहे का नाही कडून का बाज खिरावी अजून अजून परसाद थोडाच घ्यायचा असतो.
अजून अजून अजून
देखील का
नाही नाही, चांगले सगळे चांगली कामं होते तुझी, काळजी करू नका आता. बरं येऊ का? मला जरा गडबड आहे, सगळ्या गावात प्रसाद वाटायचा अजून. हा नको.
पाय पडू.
देवाकडून आला ह्यो.
लय बोलती लागा.
आता दुनियातली कुठली ताकद मला कामणीला प्रपोज करण्यापासून रोखू शकत नाही.
अरे त्यांना 12वी पास होण्यासाठी केलता, कामिनीसाठी केला नाही. चल
तो आपल्या बाजून आहे ना?
हा एवढंच.
हा
तुझ्या बाजून नाही. चल.
मामा राम राम. चला इकडे माझ्याकडे बघा, हे प्रसाद घ्या, तुमच्या नावाचा पण अभिषेक घातलाय. संध्याकाळी भेटू. हा चला येऊ का? हा.
तात्या, ओ तात्या, अजून दाढी चालल्या वे? पाणी गेलं ना मग आंघोळीचं बी वांद होईल.
अगं 2-3 दिवस पाणी सुरळीत चालू आहे, मला नाही वाटत आज पाणी जाईल म्हणून.
बया गेलं परत, वैताग आणला या पाण्यानं तर.
अरे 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 अरे, आता लगा मला प्यायच्या पाण्यानं दाढी करावी लागते काय?
हा, प्यायच्या पाण्यानं दोनच कळशा गावले ते इथं. अजून स्वयंपाक बाकी आहे, धुणं बाकी आहे.
लगा कसली पुरगी आहे लगा, जन्मदात्या बापाला लगा पाणी देणं झाल्यात. आता ह्या दाढीचा फेस काय मी गटराच्या पाण्यानं धुवू का नदीच्या पाण्यानं धुवू?
तिकडं गटराच्या पाण्यानं धुवा ना तर नदीवर जाऊन धुवा. मला काय सांगू नका, मला तर वैताग आला ही पाणी भरून भरून.
तुझ्या रूपात चांदणं पडलं या गांधीबाग.
तुझ्या तर इथं गाणं वाजलं तुझ्या लगा शिपाय आहेस का हायस कोण?
तात्या काय झालं? तोंडाला एवढा पेस कशाने आलाय व?
आणि लगा पाणी आलं बी पाणी गेलं बी.
आता मी काय करू? टाकीतलं पाणी संपलं असेल, नाहीतर काय तर खोळंबा झाला असेल, नाहीतर लाईट गेली असेल व.
आणि मग एवढं सगळं होस तर ती कोण तुझा बाप बघायचा का काय रे?
तात्या बापाला मध्ये घ्यायचं नाही, आणि तसं बी मी आणि माझा बाप दोघं पण लग्न ठरवाय चाललंय.
आणि मग तुम्ही लगा नाही तारीख ठरवाय गेल्यावर ना गाव काय बिन पाण्यातच राहायचं का? लगा असल्या गुणांतर लगा तुझी ठरलेली लग्न मोडते बरं का.
तात्या पर्सनल घसरायचं नाही, आधी सांगून ठेवतोय.
तू बी लय रगील बोलायचं नाही, मी बी सांगतोय. हा
हे बघा, हे कपडे काढले नाही, आपली ड्युटी संपली. 24 तास तुमच्यासाठी राबायचा आपण ठेका नाही घेतला. आणि तसं पण पाण्याची एवढीच गरज आहे ना, पंचायत मध्ये जायचं, आपल्यापाशी दमदाटी करायचं नाही, आधी सांगून ठेवतोय, नाहीतर लय लय जड जाईल.
लोक मला धमकी, तात्याला धमकी, तुझ्या तर.
मावशी मावशी, ही तुमच्या नावचा अभिषेक घातलेला प्रसाद सांडू नका, देवाचा मान ठेवा आणि सगळं आता सुखी समाधान लागणार आहे. तुमचं घंटन तुटले गेले सगळं माघारी येणार आहे, काळजी करू नका तुम्ही. मामा राम राम. चला येऊ का, संध्याकाळी भेटा. हा हा.
अय शिपाय, अरे काय कुठे चाललाय? अशी काय अवस्था केली?
ही असलं बाराचं गाव असल्यावर असंच होणार की. त्या तात्यानं बारा वाजवल्या सगळ्या माझ्या, सगळं काळं निळं केलंय माझं.
असू दे असू दे, ही पण दिवस जातील. हा बघ, तुझ्या नावचा अभिषेक गाठलाय नरसोबाच्या वाडीला दत्ताला. आणि हा ही परसाद घ्या आधी.
अरे वा,
दत्ताचा आशीर्वाद कायम तुझ्या पाठीशी राहणार आहे, काळजी करू नको अजिबात. आणि हा हा कुठं चाललंय एवढ्या तातडीनं पण?
चांगल्या टायमाला प्रसाद आलाय मला.
हा
मी आता चाललो होतो पोरगी बघायला चाललो होतो.
लगीन ठरवाय चाललंय ना? लग्न ठरवाय आणि असल्या अवस्थेत?
नाही, बदलून जाणार होतो.
हा तसं कर, नाहीतर उगा माणसं हसायची बिन कामाची. आणि निघ, हळूच जा, दमान जा.
नाही नाही, मला जमणार नाही.
नाही जमत तर राहू द्या. तुम्ही भांडी घासल्याशिवाय मी तर काय स्वयंपाकाला लागायची नाही. तुम्हाला माहित आहे मला स्वयंपाकाला स्वच्छ भांडी लागते दीदी.
का छळ चालवलाय माझा, काय मला कळेना झालंय तुझंही.
मी छळ लावलाय होय. असं दिवसभर बसताय, थोडी मदत केली तर काय बिघडतंय?
काय बिघडतंय? अगं सगळं तर काम मी घरातच सगळं काम करतोय, भांड्यापासून सगळं करायला होती. मी सरपंच असून हे सगळं काम करतोय, मला म्हणत्या मला बिघडतंय वय.
मी माहेरला निघून गेली का नाही घरातलं सगळं तुम्हालाच करावं लागल.
राम राम सरपंच. राम राम वहिनी. काय नाही, अहो कशाला एवढं घालून पाडून बोलत असताय सरपंचासनी? किती जरी झालं तर ते गावचं सरपंच आहेत, माझी का असना पण आहेत ना, त्यांना मान देत जावा त्यांचा. बर, महत्वाचा विषय राहिला, तुम्ही अभिषेक घालाय सांगितलेला, सगळं आणलंय मी व्यवस्थित आणि अभिषेक घातलाय. आणि तुमचा दीपक त्या बाऱ्यानं 12वी चांगल्या मार्कानं पास होणार, काय सुद्धा काळजी करू नका. मी अभिषेक घालून आलो तुमच्या नावाचा. हा
बरं झालं बाया, लय दाई वाजलं होतं दाताला जायचं, पण तो गेलाच, लय भारी केलं झालं बघ.
मग हा, आपलं कामच क्वालिटी असते आहे ना सरपंच? हा हा मग चला येऊ का वहिनी, येऊ का?
खरंय खरंय.
फक्त परत शांत बोला त्यांना, लय तावाला जाऊ नका बरं का.
ये.
जाऊ का? चला, अजून लय जणांनी परसाद द्यायचा आहे, वाट बघते ती माणसं.
तुम्ही काय थोबाड बघताय माझं? ती भांडी वाट बघते ती मोरीत.
बर बघतो मी किती दिवस कामाला होत्या ते बघतो.
बघा बघा.
देवा देवाचं महाबळेश्वर करून आलो बघ, लय भारी, लय आनंद झाला. आणि मला अशाच रोज नवीन आयडिया देत जा, म्हणजे माझा रोजचा दिवस असा एक नंबर जातोय बघ. लय भारी वाटलं, लय मजा आली. महत्वाचा विषय राहिला.
किती राहिलं?
ए ए ए गण्या, हे काय भानगड आहे रे?
हेच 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 ते हेच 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 माझ्याकडनं काल दोन पाहिले चिरमुरं बत्ताशान गुलाल घेऊन आलाय आणि आलाय ते आलाय, माझा डोळा चुकवून आलाय.
ए गण्या, अरे काय भानगड आहे?
मी रोख पैसे मोजलेत तुला, बाकीचं काही मला माहित नाही.
मला याड लागलंय वी, वर अजून खोटं बोलतोयस. आलाय ते आलाय, माझा डोळा चुकून आलाय वी.
पण मी तुझं सगळे पैसे जागेवर देऊन टाकलेत बाबा.
तू माझं पैसे पहिल्यांदा दे.
अरे मी जागेवर दिलेत तर मला काय खोटं बोलायला याड लागले बी.
दोघापैकी कोणतरी एक जण खोटं बोलते, मला तर असं वाटते.
हे दुसरं कसलं खोटं बोलायला, हे गण्या बेनच खोटं बोलतोय.
अरे पण तू नरसोबाची वाडीत गेलता ना प्रसाद आणायला, मग हे दुसऱ्या गावाचा माणूस तुला का पैसे मागायलाय?
होय गण्या, आमच्या नानाकडे पण गेलता ना पैसे मागायला, माझं मला पैसे पाहिजे सांगतो. हा
ए गण्या, बरं बोला ना, आमचं सगळ्यांचं पैसे दे, नाहीतर शिपाया तुझा बी डोळा काळा निळा करीन सांगतोय तुला.
ए, थांबा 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 थांबा, काय लावलाय तमाशा येऊ? काय तमाशा लावलाय?
अहो सरपंच, ह्यो का ह्यो नरसोबाच्या वाडीला जाऊन आमच्या नावानं अभिषेक घालतो म्हणून आमच्या सगळ्यांकडे पैसे घेतले आणि आरामखोरानं तिकडे डाउनक्लीन करून पैसे सगळे उधळून आलाय.
बर
आता ह्या आपल्या शेजारच्या गावचा चिरमुरा मिठाईवाला आहे, शेज पैसे ह्याच्याकडे चिरमुर घेऊन आलाय, ह्याचे पैसे ठेवून आलाय.
कसं बोलताय तात्या तुम्ही? अहो या परक्या माणसावर तुम्ही विश्वास ठेवताय आणि आपल्या गणावर विश्वास नाही तुमचा.
नाही. हो सरपंच, ह्याचा विश्वास पडायला यानं काय तर दावलं पाहिजे ना आपल्याला.
अरे काय हा मग हा,
पुरावा पुरावा पुरावा.
या बघा, या बघा, कालवा करू नका, दंगा करू नका, पुरावा माझ्याकडे आहे.
पुरावा पुरावा दाखवा. हा दाखवा, हा
या बघा, त्यानं मी पैसे त्याला दिले होते 1000 रुपये धर्मशाळेत त्याची पावती काढ म्हणून.
दाखवा बघू. हा हा
त्यानं धर्मशाळेमध्ये पावती काढल्या, त्याचा माझ्याकडे स्क्रीनशॉट आहे. कुणा कुणाला दाखवू? या या, हे बघा, हा हे बघा स्क्रीनशॉट आहे का?
बघू मला बघू.
काय करायचं
हे बघ बाबा, आहे का? हे बघ,
आणि मग हे चिरमुरेच काय भानगड आहे?
कसले चिरमुर
अरे देवा, खरंच केलं का?
मग? पण
मग ह्यो उधारी मागायला आलाय की मग त्याचं काय भानगड?
नाही नाही भाऊ, तुझं पैशाचे बहुतेक तुमची गफलत झालेली दिसती.
हा मग
हा आमचा गाणा त्यातला नाही.
अहो ही चालता चिरमुर नेला माझ्यापाशी.
हो, असं काय बोलतं? देवाच्या दारातला प्रसाद तोच खरा असतो की कुठला पण चालतोय तवा.
अरे बाबानो, त्यानं प्रसाद आणला होता, पण गंमत अशी झाली, 4 दिवस राहिल्यामुळे तो खराब झाला. पण तुम्हाला खराब झालेला प्रसाद कसा देणार तो? म्हणून त्यानं फ्रेश प्रसाद तुम्हाला सगळ्यांना मिळावा म्हणून त्यानं ते 2 पाहिले चिरमुरं, बतासू, गुलाल सगळा त्यानं ह्या माणसाकडे घेतला होता.
हो सरपंच, अहो पण देवाच्या दारातलाच खरा प्रसाद असतो की कुठला पण चालतोय तवा.
आणि अरे काय त्याला तसं नसतं, खराब झालेला प्रसाद तुम्हाला देऊन काय उपयोग? त्याचा तो मोठेपणा आहे त्याचा, त्यानं तुम्हाला फ्रेश प्रसाद दिला तो.
होय काय?
अरे पण तो प्रसाद जो आणला होता तो त्यानं देवाच्या दारातच आणला होता. तो देवाला त्यानं तो आपलं कोणी ठरलं होतं तो मी तुम्हाला पैसे देणार आहे मग आम्हाला प्रसाद दे म्हणून. अरे त्यानं त्याचा मोठेपणा दाखवला, त्यानं प्रसाद आणून दिला, हा त्याचा मोठेपणा आहे. तुम्ही काय का भांडत बसलाय?
गाना एक काम कर, तुझं गेलेच ना अजून आहे गरीबाचा आहे, देऊन टाक पैसे द्या बघा गरीबाला.
सरपंच तुम्ही म्हणाल तसं
देऊन टाक. हा हे झालं का तुझा व्यवहार संपलं ना?
हा झालं
चल निघ बाबा, धन्यवाद. आणि तुम्ही त्या गणाच्या लई लई मागं लागू नका आल्या का, काय गणा माणूस आहे आपला गावातला.
अरे कवा यायचं रे ह्यो?
दिप्या, मला तर असं वाटतं लगा यो कामिनी कॉलेजला गेल्यावरच येणार आहे.
आईला मी काय म्हणतोय, आपण गुलाबा फुला जागी दुसरं फुल दिलं चालत नाही का?
मला पण वाटतंय.
काय असं करूया, बिस्किटचा पुडा देऊया.
तुझ्या बानं बिस्किटाचा पुडा, बिस्किटाचा पुडा त्याचा काय वाढदिवस आहे का? आजारी पडली ती.
अरे पण ही नाही ना, किती वर्ष झाला तर कामीने गेली म्हणजे.
यो काय आला की आला की.
सचा भावा तूच तूच लगा, आता मला दत्त पावणार 100% फिक्स आहे.
तुला दत्त नक्की पावणार लागा, पण एवढं गावभर हिंडलो तेव्हा कुठे ही गुलाब गावलं. आणि लागा हे गुलाब घ्यायचं आणि रबाबात एंट्री मारायची बघ, आणि प्रपोज असा करायचा की कामिनी होयच म्हणली पाहिजे.
हा
कामिनी I love you असं तू म्हण.
हा हा हा
हा बरोबर भाऊ.
हा
दिप्या, शेवटचा मौका आहे बरं का, बेस्ट ऑफ लक. आज आहे ना कामिनीला करूनच येतो.
काय हा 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 हा
प्रपोज प्रपोज, तू उगाच वेगळा अर्थ घेतोय. हे घे हे घे, जा लवकर.
याला कळतंय
हा बर, ऐका ऐका, ह्या बाहेर काय गोळ घालून आला का?
लवकर जा.
कशाला घालतोय, जा की
पाया पड तुमच्या लागा. हे
जा, आशीर्वाद आहे आमचा, जातो.
हे तथास्तु. अहो ते मी नाही, ते पम्या.
पम्या घरी लावायची फुलं, दुसऱ्या बागात घ्यायला नाही.
मी नाही, ते होता, ते होता, ते होता, अहो ते होता, ते होता.
अहो अहो काका काका चुकलं चुकलं चुकलं.
हा ना, कोण गेलत बाबा, कोण गेलत?
अरे ह्याच्या पोलासाठीच गेलतो.
अक्कल का तुला, कसला माणूस आहे ते? आपण चोराला काय काम होतं?
अरे गावभर हिंडल्यावर कुठं मिळालं ते, ते बी परदेशी असलं.
मग विचारत होता त्यांना आणताना लगा तुला का बिना कामाचं लगा त्यांनी मारलंय.
जा असू दे आता, करून याचा प्रपोज काय होईल ते होईल, असू दे जा.
गेलो ते, जाऊ दे.
तिला काय, जा की आता.
जा बाबा जा. तथास्तु.
देवा देवा वाचलो बाबा तुझ्यामुळं. आणि ती 5-6 जण आलती तिकडून, माझा बुकनाच केला असता. एक तर अंगात सहन करायची ताकद नाही आधीच.
गणा,
अरे सरपंच राम राम. वाचलो बरं का तुमच्यामुळे, लय तुमचं उपकार झालं माझ्यामुळे.
अरे माझ्यामुळं
नाहीतर त्या 5-6 जणांनी माझा बुकनाच केला असता बघा.
हे बघ गणा, मला सांग, अरे पण या लोकांच्या भावनेशी तू असा श्रद्धेचे का खेळलास मला सांग की.
हा हा
अरे देव पावतो का नाही मला माहित नाही, अभिषेक घातल्यानं देव पावतो का नाही माहित नाही, पण तुझ्या भावनेशी खेळायला नको होतास म्हणून याच्यामध्ये मी पडलो बघ.
पण सरपंच तुम्हाला कसं काय कळलं?
अरे मला कसं कळलं, तू जी धर्मशाळेला जी पावती भरली होतीस ना ऑनलाईन पावती, ते पावतीचा स्क्रीनशॉट माझ्याकडे होता, मग तोच प्रूफ दाखवला म्हणून तू वाचला गेलास. पण तुला काय या लोकांच्या श्रद्धेशी खेळायला नको होतंस असं. जगात हे जग श्रद्धेवरच चाललेलं आहे म्हणून मी तुला सांगतोय, म्हणून नदीमध्ये पडलो. अरे पण तू स्वतःला जेवढा ओळखत नाही तेवढा मी तुला ओळखतो. अरे तू जर तिथं जाग्यावर जर गेला असतास तर माझ्या नावची तिथं पावती फाडली असतीस, पण तू ऑनलाईन पावती फाडल्यामुळं माझा नंबर तिथं गेला, त्याच्यावरनं कळालं की तू तिथं गेलेला नाहीस.
बरं का सरपंच, मनात आलं तर तुम्हाला फसवायचं, तुम्ही दिलेले पैसे लुळ्या पांगळ्याला दिले म्हणून दान केलं म्हणून नुसतं खोटं खोटं बोलायचं. पण मला खरं सांगतो, मला खरंच धाडस झालं नाही तसं बोलायचं, म्हणून तुमच्या नावानं मी अंधाश्रमात जाऊन तिथं पावती फाडली.
गणा एक काम कर, तू वाटेल ते दुसरं कर, पण देवाच्या नावाखाली कोणाची फसवणूक करू नको, कोणाची लबडणूक करू नकोस.
हां हां नाही नाही, चुकले चुकले सरपंच.
बर चल, मी आता निघतो, मला मीटिंगला जायचं आहे.
मी येऊ का संगट?
चल चल.
चला सोडतो वाटत तुम्हाला जात जात.